त्याच्यामध्ये स्कॅम वगैरे जे म्हटलं जातं ते एकदम चुकीचं आहे. बघा, मी स्वागत करतो तुमचं सर्वांचं. सुरुवात म्हणजे मी आता उत्तर पश्चिमचा खासदार आहे, आपल्याला माहिती आहे. मी निवडणूक लढत नाही हे जाहीर केलेलं आहे. उत्तर पश्चिममधून उबाठाचा उमेदवार अमोल कीर्तीकर आहे आणि उत्तर पश्चिममधून आमच्या युतीचा म्हणजे शिवसेनेचा उमेदवार लवकरच जाहीर होणार आहे आणि त्या उमेदवारासाठी सर्व ताकदीने उभं राहून या भागातला विद्यमान खासदार म्हणून माझ्या पक्षाने दिलेला उमेदवार त्याला विजय करण्याच्या दृष्टीने माझं सर्वस्वी मी पणाला लावणार, हा एक स्पष्ट करतो तुमच्याकडे. मी 25 वर्ष युतीमधून निवडणूक लढलेला आहे. लोकसभा 2009, 2014 आणि 19 तिन्ही वेळेला शिवसेना, भाजप, RPI युती, त्यावेळेला राष्ट्रवादी नव्हती. या युतीतून मी खासदार झालो याची मला जाणीव आहे. आणि त्यामुळे युती धर्म जो आहे हा पूर्णपणे मी माझ्या कार्यकालामध्ये पाळलेला आहे. निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेला सुद्धा पाळलेला आहे. मी 10 वर्ष खासदार दिल्लीला असताना फार महत्त्वाची स्थित्यंतरं त्या दिल्लीमध्ये जवळून बघायला मिळाली. 370 कलम हटवलं, 35 कलम हटवलं, GST आणलं, ट्रिपल तलाक हटवलं, राम मंदिर बनवलं. त्याचप्रमाणे G20चं अध्यक्षपद एक आंतरराष्ट्रीय सन्मान देशाला मिळवण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. आपली दंडसंहिता आहे, इंडियन पिनल कोड, त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या तऱ्हेची सुधारणा केली. त्याचबरोबर आपले मुस्लिम देश आहेत बाजूचे, पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान, तिकडे असणारे ऑप्रेस मायनॉरिटी जे आहेत, हिंदू आहेत, शीख आहेत, अदर दॅन मुस्लिम, त्यांना भारतात आल्यानंतर नागरिकत्व बहाल मिळावं म्हणून सिटीझन अमेंडमेंट ॲक्ट त्या ठिकाणी मंजूर झालेला, त्याच्यामध्ये सहभागी व्हायला संधी मला पार्लमेंटमध्ये मिळाली.
आता ही जी निवडणूक आहे 24ची, मोदी साहेबांचा कार्यकाल 10 वर्षाचा संपल्यानंतर आणि साहजिकच हिंदू धर्मासाठी, सनातन धर्मासाठी वर्षानुवर्ष या हिंदूंवरती होणारं आक्रमण, 225 वर्षाचं मोगली आक्रमण, 150 वर्षाचं ब्रिटिशांची राजवट, त्यानंतर स्वतःचं सरकार 75 वर्षाचं, हा सगळ्या कालावधीमध्ये हिंदू आणि सनातन धर्मासाठी अत्यंत तळमळीने आणि प्रामाणिकपणे मोदी साहेबांनी काम केलेलं आहे, ते मी जवळून बघितलेलं आहे. त्यामुळे मोदीच पुन्हा पंतप्रधान व्हावेत, किंबहुना या देशामध्ये ज्या हिंदूंचा छळवा जो झाला गेल्या 500 वर्षात, त्याच्यामध्ये राम मंदिर हा एक विषय आहेच. चांगल्या तऱ्हेची कॉरिडॉर बनवली गेली आहेत काशीला वगैरे. त्या सगळ्या गोष्टीसाठी आमची मनोमन इच्छा आहे की मोदी येणाऱ्या आणखीन 5 काय 10 वर्ष हे भारताचे पंतप्रधान राहावे, त्यांनी नेतृत्व करावं. आता प्रश्न असा आहे की देशातली जनता पूर्णपणे मोदींच्या पाठीमागे उभी राहणार आहे 24च्या निवडणुकीत. हे सगळं सत्य असलं तरी आज 400 पारचा नारा जो लावला आहे तो नारा त्याच्यामध्ये कुठे असा दर्प येता कामा नये. दर्प जो आहे हा मोदी किंवा शहांचा नाही आहे, या ठिकाणच्या भाजपचं युनिट आहे राज्याचं.
400 पार होण्यापेक्षा
त्याच्या मागचा
उद्विग्नता होती कुठेतरी त्या वक्तव्यामध्ये.
नाही नाही उद्विग्नता नव्हती. असं होतं की आता आम्हाला कळते, तुम्हालाही कळते की 400 पारच्या पलीकडे जाणार, जात असताना मग बाकी इतर गोष्टी काय करायच्या? म्हणजे तुम्ही संसद घ्या, संसद काय मिळणार नाही, विरोधी आवाज पाहिजे संसदेत, विरोधी आवाज पाहिजेच, आता संसद चालणार कशी? पण एक प्रकारचं आपलं म्हणणं ठासून मांडण्यासाठी मी ती वाक्यरचना केली.
मित्र पक्षाला देखील चांगली वागणूक मिळाली पाहिजे.
मी ते बोललो त्याच्याबरोबर, तेच महत्त्वाचं आहे. मित्रपक्षाला चांगली वागणूक मिळाली पाहिजे, त्यांना चांगलं गव्हर्नमेंटमध्ये शेअरिंग मिळालं पाहिजे. आता जे वाटप अजून अधुरी आहे, अजून पूर्ण झालेलं नाही, त्याच्यामध्ये सुद्धा शिवसेनेचा वाटा हा जेवढा आहे तो मिळाला पाहिजे, रिस्पेक्ट मिळाला पाहिजे. एकनाथ शिंदेचं सुद्धा कार्य जे आहे महाराष्ट्रामध्ये ते सुद्धा अधोरेखित झालं पाहिजे.
म्हणजे सर, कुठेतरी दुजाभाव होतोय असं म्हणताय का तुमचं? त्यांना वाटा कुठे मिळत नाहीये का? अशा प्रकारचं काही खटकत आहे का आमदारांमध्ये, आपल्या गटातल्या आमदारांमध्ये?
हे बघा, ते तिथे भविष्यामध्ये त्यांचं तसं वागणं असेल तर खतखत निर्माण होईल. आज काय तशी खतखत नाही.
तर तुमची जी स्टेटमेंट होती सीट शेअरिंग बद्दल होती का, की वागणूक इक्वली दिली जात नाही अलायन्स पार्टनर?
नाही नाही, अनेक गोष्टी आहेत. सीट शेअरिंग असं नाही आहे, सीट शेअरिंगबद्दल असं नाही आहे, पण इतर गोष्टी पण आहेत. इतर गोष्टी ज्या आहेत, आता राज्याचा मुख्यमंत्री त्याचा काहीतरी प्रभाव असतो जनतेवर, मतदारांवर. देशाचा पंतप्रधान त्यांचा एक प्रभाव असतो. त्यांनी केलेली कारकीर्द, त्यांची कामगिरी देखील जनता निवडणुकीच्या वेळेला लक्षात ठेवते. पण त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं काम जे आहे ते सुद्धा अधोरेखित झालं पाहिजे. त्याचा सुद्धा प्रभाव क्षेत्र महाराष्ट्रात आहे. शिवसेनेची व्होट बँक आहे. त्या दृष्टीने शिवसेनेला, RPIला, आता राष्ट्रवादी अजित पवारांची आलेली आहे, शरद पवारांच्या विरोधात लढतायत ते, त्या सगळ्यांना ताकद देणं, त्यांना मान देणं हे देशाचा एक प्रभावशाली पक्ष आणि ज्यांनी NDA स्थापन केलेलं आहे त्यांच्या प्रमुखांचं काम आहे, ते मी माझ्या बोलण्यामध्ये सांगतो.
भाऊ, एका बाजूला तुम्ही.
तिकडचे कार्यकर्ते काही प्रमाणात अशा पद्धतीने वागतात, ते चुकीचं आहे. ते मी माझ्या एका मुलाखतीमध्ये अधोरेखित केलेलं आहे. दुसरं म्हणजे की आज रामदास आठवले त्यांची आंबेडकरी जनता ही युतीला मतदान करते. रामदास आठवलेचा एकही उमेदवार रिंगणात नाही, परंतु युतीला आंबेडकरी जनता मतदान करते, म्हणजे युती आहे म्हणून रामदास आठवले या युतीसोबत आहेत म्हणून त्यांचा सुद्धा काही खारीचा वाटा आहे, त्यांची सुद्धा व्होट बँक आहे.
त्याचप्रमाणे शिवसेना, एकनाथ शिंदे जे नेतृत्व करतात, त्या शिवसेनेची सुद्धा व्होट बँक या maharashtraत आहे. बाळासाहेबांनी हिंदुत्व, राष्ट्रीयत्व, आक्रमकता, मराठी माणसांचा सर्वांगीण विकास हे विचार त्यांच्या काळात पेरले. त्या विचाराने प्रेरित झालेले असंख्य गावकरी तरुण आज देखील maharashtraच्या खेड्यापाड्यात आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामुळे शिवसेनेची फार मोठी व्होट बँक या maharashtraमध्ये आहे आणि आम्ही युतीसोबत असल्यामुळे त्या व्होट बँकेचा फायदा या maharashtraत जी निवडणूक होते, उद्या विधानसभेची होईल, आता लोकसभेची आहे, त्याचा फार मोठा फायदा या युतीच्या उमेदवारांना जिंकण्यासाठी होतो. ही वस्तुस्थिती आहे आणि ही मी माझ्या बोलण्यामधून नेहमी अधोरेखित करत आलेलो आहे. आता ईडीच्या बद्दल माझं स्पष्ट मत आहे की आता ईडीचे प्रयोग वगैरे करण्याची गरज नाही. एवढं भक्कम पाठिंबा देशामधून भाजपला आहे. ईडीमुळे जनतेमध्ये फार मोठ्या प्रमाणात चीड निर्माण झालेली. लोक या ईडीच्या अशा तऱ्हेच्या कारवाईला कंटाळलेले आहेत आणि त्यामुळे ईडीचे प्रयोग थांबवले गेले पाहिजेत. म्हणजे आता ते मूर्खाच्या नंदनवनात राहतात, त्यांना कळलं पाहिजे की मी राजधर्म पाळणार आहे, मी युती धर्म पाळलेला आहे, मी युती धर्म पाळलेला आहे. मी BJP, Shiv Sena, RPI या युतीमधून खासदार झालो आहे, आमदार देखील झालेलो आहे. तेव्हा माझ्याकडून कधी अशा तऱ्हेची कृती होणार नाही. त्यांना जर कळत नसेल तर त्यांना परमेश्वर सांभाळेल. पण मी तळमळीने प्रामाणिकपणे सांगतो, मी निवडणूक जी आहे माझ्या पक्षाच्या उमेदवाराची, त्याला विजय करण्याची, ती तळमळीने आणि प्रामाणिकपणे करेन, एवढं फक्त जाहीरपणे तुमच्या माध्यमातून maharashtraच्या जनतेला सांगतो. असं माझं स्पष्ट मत आहे.
तुम्ही म्हणता अमोल कीर्तिकर प्रचार करणार आहात, पण दुसऱ्या बाजूला अमोल कीर्तिकरांवरती ईडीची चौकशी सुरू आहे. भाजपाकडे जाणीवपूर्वक केली जाते असं तुमचा आरोप आहे का? काय त्या बाबतीत स्पेसिफिक सांगा. राग येतोय का तुम्हाला यावर?
राग येतो ना नक्की. अगदी अमोलवरती व सूरज चव्हाणवरती खिचडीच्या संदर्भात त्यांच्यावरती आरोप आहेत. आपल्याला माहिती आहे देशामध्ये व्यवसाय चालतो, देशामध्ये वेंडर्स असतात. करोना आला, जम्बो हॉस्पिटलची कल्पना आली, सर्व काही तात्काळ हवं होतं. जम्बो हॉस्पिटलला doctor, nurse, medical staff, medical equipment, bed, bedsheet, स्वच्छता, या सगळ्या गोष्टीची गरज होती. ते पटापट गरज होती, ती गरज भागवण्यासाठी पुष्कळसे व्हेंडर आले. त्याच्यापैकी रुग्णांना खाऊ घालण्यासाठी खिचडी हे सुद्धा वेंडरची गरज होती. संजय माशेलकर जे आहेत त्यांनी ती कंपनी स्थापन केली. संजय माशेलकर आमचे शिवसेनेचे सचिव आहेत. त्यांच्या जोडीला सूरज चव्हाण, अमोल सप्लाय चेनमध्ये मदत करत होते. करोनाच्या काळामध्ये या अशा तऱ्हेचं साहित्य नेणं, खिचडी नेणं, सप्लाय चेनमध्ये काम करणं तसं धोकादायक होतं, परंतु एक सामाजिक भावनेतून व्यवसाय बाजूला ठेवून हे केलेलं आहे. ही जी कंपनी स्थापन आहे संजय माशेलकरची, त्याच्यामध्ये अमोल काय सूरज काय भागीदार नाहीत, मालक नाहीत, परंतु सप्लाय चेनमध्ये त्यांनी जीवावर उदार होऊन काम केलं. त्या कंपनीला साहजिक तो धंदा होता त्यांचा, त्याला प्रॉफिट झाला आणि प्रॉफिट झाल्यानंतर ज्याला मानधन म्हणतात किंवा रिम्युनरेशन म्हणतात ते अमोलला, सूरज चव्हाणला मिळालं. चेकने ते पैसे बँकेत टाकले, त्याच्यावरती इन्कम टॅक्स देखील लोड झाला. याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंग नाही, याच्यामध्ये फसगत नाही. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे सर्वसाधारण देशात, महाराष्ट्रात, मुंबईत जे बिझनेस चालतात त्यापैकी तो एक बिझनेस होता. कळले की नाही? याच्यामध्ये स्कॅम वगैरे जे म्हटलं जातं ते एकदम चुकीचं आहे. आणि ह्या संदर्भात सगळी कागदपत्र याचा पूर्ण तपास करून केलेला आहे ईडी अधिकाऱ्यांनी, पूर्ण तपास केलेला आहे. बरं, हा काही क्रिमिनल ऑफेन्स नाही आहे, याला कस्टोडियल इन्क्वायरीची गरज नाही, परंतु सतत डोक्यावरती टेन्शन ठेवायचं, अटक केली जाईल, सतत बोलवलं जायचं. आता परवा त्याला बोलवलं, जे मागच्या वेळेला विचारलं तेच परत विचारलं, तीच कागदपत्र तपासली, इन्क्वायरी संपलेली आहे खरं म्हणजे, पण इन्क्वायरी करत राहत आहेत, टेन्शन देण्याचं काम चाललंय. म्हणून म्हटलं हे सगळे प्रयोग बंद करा, अशी माझी विनंती आहे.
You recently said that even if BJP wants to win 400 seats, even if you want to take over the parliament, you can, but at least treat your alliance partners with respect. So what do you mean by that?
I mean by that that it is enough. You will reach beyond 400, that is certain. So, if that is so, then by virtue of dignity of the country, the work carried out by Modi ji and Amit Shah at center, people will vote in favor of BJP, that is certain. They will vote for the government. So, but along that NDA is there. NDA's component throughout the countries are there, so you should also see to it that they should be respected properly. Because I mentioned about the RPI, Ramdas Athawale. He may not get any berth in the parliament, any seat in the parliament MP, but his voters are favoring to BJP alliance. So he is also to be respected. Along with my chief minister and leader of the party, he is also wholeheartedly working for the welfare of the state. He is also moving around. He is in touch with the people all around Maharashtra.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.